आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे देशाचे नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरद पवार साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते दसरथजी सावंत साहेब लंके साहेब डॉक्टर तांबे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ दादाभाऊ कळमकरजी खर तर पाण्या पावस पावसाचे पा। पा। दिवस शेतीची कामं असताना मोठ्या संख्येने अतिशय आस लावून उपस्थित असणारे आमच्या अकोले आणि अकोले मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनी पत्रकार मित्र खर तर माझा सारखा माणूस नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी शेतकऱ्यांसाठी केलेले कामावर राबवलेले धोरणं पाहून सावंत साहेबांनी मी प्रभावित झालो आणि तिकडे काम काम करायला ला लागलो त्यांच्या पार्टीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काही करता येईल का बघायला लागलो काही बाबींनी सरकार गेलं त्यांचं ऍक्सिडेंट झाला आणि महाराष्ट्रातलं काम थांबलं ही सगळी परिस्थिती असताना काम बंद झालं परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती कांद्यासाठी आंदोलन दुधासाठी आंदोलन सोयाबीनसाठी आंदोलन अशी सगळी शेतकऱ्यांची परवड राज्यामध्ये झाली त्याच्यावर मलमपट्टी होते तात्पुरती उपाययोजना होते परंतु समूळ शेतकऱ्यांचे प्रश्न नष्ट करण्याची भूमिका कोणी घेण्याची चिन्ह दिसत नाही अशा परिस्थितीत आमच्यासारखे छोटे माणसं तो पक्ष करीत नाही तर राज्यामध्ये कोण काम करतोय कोण काम करू शकतं अशा प्रकारची भूमिका घेऊन पाहायला लागलो सिंवलोकन केलं खाली चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणाचं आदरणीय शरदचंद्र पवार साहेब राज्याचे मुख्यमंत्री तीन चार वेळा राहिले केंद्रात कृषी मंत्री राहिले लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहिले आणि या सगळ्या पदांवर काम करत असताना आमच्या पिसलेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्यासाठी त्याच्यावर झालेलं कर्ज माफ करण्याची भूमिका असेल शेतकऱ्याचं उत्पादन वाढण्यासाठी त्याला पुन्हा मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेण्याचं काम असेल उत्पादित झालेला शेतीमाल त्याचं योग्य रीतीनं मार्केटिंग झालं पाहिजे त्याच्या शेतीमाला योग्य दर मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका असेल फळबागा लागवडीचा कार्यक्रम असेल अनेक शेतकऱ्यांच्या बाबतचे कार्यक्रम त्यांच्या या वेगवेगळ्या पदांवरच्या कामामध्ये गेल्या चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षामध्ये आपण राज्यामध्ये पाहिले शेतकऱ्यांचे आज अतिशय परवडीची परिस्थिती अशा परिस्थितीमध्ये कोण राज्यामध्ये काम करू शकतो ही जर भूमिका आपण डोळ्यासमोर ठेवली तर अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं राज्यामध्ये प्रचलित पक्षांमध्ये एकच नाव येतं शरद पवार आणि त्यांचा पक्ष हे शेतकऱ्यांसाठी झालं आता दुधाचं आंदोलन आमच्या तालुक्यामध्ये सगळे मंत्री येऊन गेले माझ्या गावामध्ये आंदोलन चालू आहे दुधाचं आता आम्ही जिंनी सांगितलं पंच्याण्णव साली असा दुधाचा प्रश्न निर्माण झाला पवार साहेबांनी त्यावेळेला तो समूळ उच्चाटन करण्यासाठी प्रायव्हेट प्लेअरला आणलं दूध भुक्टीवर अनुदान दिलं निर्यातीचं वाढवली आणि शेतकऱ्याचा प्रत्येक लिटर खरेदी करण्याची भूमिका त्यावेळेला घेतली होती अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठीची भूमिका घेणारे नेतृत्व हा आमचा आदिवासी बहुल तालुका आहे राज्यामध्ये नऊ दहा टक्के आदिवासी राहतात राज्याचे मुख्यमंत्री असताना स्वतंत्र आदिवासींसाठी बजेट आदिवासींचा जो लोकप्रतिनिधी राहील जो त्या खात्याचा मंत्री राहील त्याला आदिवासींसाठी जलद गतीनं योजना राबवून त्यांचा विकास आमचे जे बांधव माघ आहेत त्यांना बरोबरीत आणण्यासाठीचं स्वतंत्र बजेटची व्यवस्था गेले पंचवीस वर्षापूर्वी पवार साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालखंडामध्ये घेतली आमच्या मराठवाड्याच्या आमच्या दलित बांधवांनी अस्मितेचा प्रश्न केला होता मराठवाडा विद्यापीठाला नामांतराचे बाबासाहेबांचं नाव द्या अशी प्रकारची भूमिका घेतली होती आणि मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता परंतु सामाजिक विण उस्कटू नये दलितांची अस्मिता जपावी आणि म्हणून पवार साहेबांनी त्यावेळेला सुद्धा मराठवाडा नामांतराचा प्रश्न खुबीला सोडून या समाजाची विण उस्कटू दिली नाही मंडल आयोगाची अंमलबाजावणी आमची ओबीसी बांधव लढाई करतात आमचा मराठा बांधव आता आरक्षणासाठी लढाई करतोय ढळून निघालाय महाराष्ट्र अस्थिर झालाय महाराष्ट्र परंतु त्यावेळेला चौऱ्याण्णव साली मंडल आयोगाची अंमलबजावणी आमच्या ओबीसीसाठी जर पहिली कोणी भूमिका राज्यामध्ये घेतली असेल देशामध्ये घेतली असेल तर राज्यामध्ये पवार साहेबांनी घेतले सगळे प्रश्न खुबीनं सोडवण्याची भूमिका सगळे प्रश्न उद्योगधंद्यांच्या बाबत आता आम्ही जी बोलले पुण्यामध्ये आय टी सगळ्या देशातले लोक पोट भरायला आपल्या पुण्यामध्ये चाकण एम आय डी सी नगरची एम आय डी सी हे त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालखंडामधले दूरदृष्टी ठेवून घेतलेले निर्णय उद्योग धंदे आणण्याच्या बाबतचे हे फळबागांच्या बाबतचं धोरण अनेक धोरण पवार साहेबांनी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये राबवले आणि आपल्या राज्याला देशाला अग्रसर करण्याचा प्रयत्न केला आमच्या जिल्ह्याबद्दल तालुक्याबद्दल जर बोलायचं ठरलं साठ वर्ष भंडारदराचं पाणी खाली वाहून जात होतं सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन झालं तालुक्यामध्ये आणि आलोक अकोले तालुक्याच्या आंदोलनाला पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी पाण्याचं फेरवाटप केलं तीस टक्के पाणी अकोलेला या प्रवरेचं दिलं आज दुतर्फा प्रवरेच्या बाजूला जे बागायत क्षेत्र दिसतं ते सावंत साहेबांचं आंदोलन आणि पवार साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून त्याला दिलेला प्रतिसाद कारण आहे आणि म्हणून आपलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बागायत झालं निळवंड धरण असो आता कुणी अगोदर सांगितलं हा अगस्ती साखर कारखान्याची निर्मिती त्यांच्या मुख्यमंत्री कालखंडामध्ये झाली अशा प्रकारचे तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या बाबत सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवण्याची भूमिका घेतली आणि मग आमच्यासारखे लोक जे वेगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना अनुभवून इथं शेतकऱ्यांसाठी काही करू इच्छित होते यांना आजच्या प्रचलित परिस्थितीमध्ये पवार साहेबांसारखा नेता आणि पवार साहेबांसारखा पक्ष जवळचा वाटला म्हणून आम्ही राज्यातले सगळे केडरमध्ये काम करणारे लोक आम्ही राज्यामध्ये बी आर एस जे मध्ये काम करत होतो हे सगळे लोक आम्ही कुठेतरी पुण्याला आणि औरंगाबादला एकत्र येऊन पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतली होती परंतु दादा भाऊ कळंबकर आणि आम्ही जे भांगरे या सगळ्या मंडळी म्हटले नाही आताच प्रवेश झाला पाहिजे बाकीच्या आमच्या सहकार्यांना सोडून थोडंसं साखरपुड्यामध्येच लग्नाचा कार्यक्रम करण्याची भूमिका आज मला इथं घ्यावं लागली आणि म्हणून आपण सगळे आप आशेरे इथं सगळे मोठ्या संख्येने कोणी म्हटलं उत्साहात आलेत परंतु आमचा हा सगळा माणूस पिचलेला माणूस आहे प्रश्नांनी गांधलेला माणूस आहे तो काहीतरी आशेरी आज अशोकरावांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या शेतकरी मेळाव्याला पवार साहेबांचे विचार ऐकायला आलाय आणि म्हणून आमच्यासारखे माणसाहेब तुमच्या बरोबर आले परंतु हा तालुका अनेक वक्त्यांनी सांगितलं तुम्ही राज्यामध्ये देशामध्ये काम करीत असताना हा तालुका कधी मागे राहिला नाही कैलासवाशी यशवंतराव भांगरेंच्या रूपाने दादासाहेब रुपवतेंच्या रूपाने तुम्हाला खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं आणि राज्यामध्ये तुमच्या बरोबरीनं लढाई करण्याचं काम ह्या तालुक्याने केलं या तालुक्यामध्ये भांगरे कुटुंबीय यशवंतराव भांगरे पहिल्या वेळेला तुम्ही मुख्यमंत्री झाला तेव्हापासून तुमच्या बरोबर राहिले त्याच्यानंतर अशोकराव परिस्थितीनुसार राहिले असतील नसतील राहिले राजकीय परिस्थिती बदलत असते परंतु यशवंतराव भांग भांगरेच्या नंतर अशोकरावांनी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये सक्षम पक्षा विरोधी पक्षाचं काम सत्तेवर अंकुश ठेवण्याचं काम आणि लोकांचे प्रश्न सोडून घेण्यासाठी जो लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष लागतो तो विरोधी पक्ष जिवंत ठेवण्याचं काम अशोकराव भांगरेने या तालुक्यामध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये केलं आणि आता साहेब तुम्हाला सगळे लोक सोडून गेले तुम्ही ज्यांना डोक्यावर आशीर्वाद ठेवला आणि लोकांनी ज्यांना तुमच्या आशीर्वादाने हे दिलं आशीर्वाद दिला ते सोडून गेले अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुनीताई असतील अमित जी असतील तालुक्यामध्ये फिरून तुमच्या विचाराचा झेंडा त्यांनी फिरवला आतापर्यंत त्यांनी आपल्या विचाराचा झेंडा पूर्ण फिरवला एवढी मोठी संख्या साहेब आपल्या कार्यक्रमाला आली हा त्यांच्या त्यांचाच योगदानाचा हा भाग आहे आणि म्हणून आता अतिशय महाराष्ट्रात धवळलेलं वातावरण आहे बारामतीला जाऊन लोक भाषण करतात पवार साहेबांवर टीका करतात दुसऱ्या दिवशी सिल्वर वॉकवर जाऊन पवार साहेब तुम्हीच निर्णय केला पाहिजे तुम्हीच पुढे आणून हे महाराष्ट्र शांत केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतात दुहेरी भूमिका घेतात अशा भूमिकेसाठी ही भूमिका पार पाडण्यासाठी आपल्याला आता नुसतं लढून चालणार नाही आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आणून या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करावा लागणार आहे आणि सरकार आणण्यासाठी आपल्याला आपल्या तालुक्यातून आपल्या मतदारसंघातून आमदार द्यावा लागणार आहे साहेबांना मी जाता जाता एकच विनंती करेन हा तालुक्याने तुमचा विचार कधी मागे पडू दिला नाही तुमच्या विचाराप्रमाणे तुमच्या विचाराप्रमाणे अंमलबजावणी केली आणि लोक निवडून दिले आता भांगरे घराण्याची निष्ठा त्यांचं तालुक्याप्रती योगदान त्यांची आपल्याप्रति निष्ठा आणि त्यांची असलेली पात्रता याचा विचार करून आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांची भावना आहे साहेब तुम्ही भांगरे कुटुंबियाच्या डोक्यावर हात ठेवा आम्ही तिच्या डोक्यावर हात ठेवा ही लोक तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही असे या प्रसंगी नमूद करतो अशी ग्वाही या, या लोकांच्या वतीने देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद